मैत्रिणींनो, home हॅक्सच्या मदतीने आपण सगळ्याच जणी आपलं संपूर्ण घर अगदी छान सुंदर नीटनेटकं ठेवत असतो. पण स्वतःचं काय? आपल्याला स्वतःला नीटनेटकं ठेवण्यासाठी सुद्धा काही हॅक्स गरजेचे असतात, हो की नाही? मग चला मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच हॅक्स पाहूयात. बऱ्याचदा असं होतं की एखादी कुर्ती घातल्यानंतर आपल्याला खूप लूज होत असते आणि ही कुर्ती घालून आपल्याला कुठेतरी जायचंय पण आपल्याकडे अल्टर करायला अजिबात वेळ नाही. त्यावेळेस अशी लूज कुर्ती अगदी झटपट फिटिंग कशी करायची, तर त्यासाठी सुद्धा आपल्याकडे एक हॅक आहे. तर यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, आपली जी कुर्ती आहे ती आपल्याला उलटी करायची आहे आणि घालायची आहे अशा पद्धतीनं. त्यानंतर आपल्याला लागणार आहे त्या म्हणजे दोन सेफ्टी पिन आणि एक नॉट. या दोन्ही सेफ्टी पिन दोन्ही साईडला समान अंतरावर आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहे. आता दोन्हीकडे पहा लावल्यानंतर आपण जो एक नॉट घेतलेला आहे तो या दोन्ही सेफ्टी पिन मधून अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. पहा बॅक साईडने घ्यायचा आहे आपल्याला, हे पहा अशा पद्धतीने. आता हा एकदम मिडलला घ्यायचा आणि पाठीमागे आपल्याला जेवढी कुर्ती टाईट करायची आहे तेवढ्या पद्धतीने तो ओढून अशी छान गाठ मारायची आहे. आणि आता आपल्याला ही कुर्ती पुन्हा सरळ करून घालायची आहे. तर पहा ही कुर्ती पुन्हा मी आता सरळ करून घातलेली आहे आणि तुम्हाला एकदम छान अशी फिटिंग झालेली दिसत असेल. पाठीमागून सुद्धा अगदी व्यवस्थित दिसते, कुठेही घड्या पडलेल्या नाहीये. आणि इथे सुद्धा जी आपली कुर्ती लूज होत होती ती एकदम अशी छानपैकी फिटिंग झालेली आहे. तर तुम्हाला सुद्धा जर झटपट कुर्ती तुमची फिटिंग करायची असेल तर हा हॅक तुम्ही जरूर वापरू शकता. बऱ्याचदा आपल्याला हेवी इयरिंग्ज वापरायचे असतात पण आपला कान काही आपल्याला साथ देत नाही. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की ह्या इयरिंग्ज घालून घालून आपला कधी कधी कान दुखायला लागतो. बऱ्याचदा असं होतं की रेग्युलर वापरामुळे आपल्या ज्या कानचे होल असतात ते सुद्धा मोठे होतात आणि पूर्ण गळतात. तर असे प्रॉब्लेम्स आपल्याला येतात. तर यासाठी आपल्याला इथे देखील एक हॅक वापरायचा आहे. आपल्याकडे जे बँडेड असतं ना, तर हे बँडेड आपल्याला यासाठी वापरायचंय. तर हा जो बँडेडचा पाठीमागचा भाग असतो तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पहा मी इथे दाखवते, हा कट करून घ्यायचा आहे आणि याचा जो ब्राऊन हा पार्ट असतो ना तो आपल्याला इथे कानाच्या पाठीमागे लावायचा आहे. तर पहा जे आपलं होल असतं ना त्याच्या बरोबर पाठीमागे आपल्याला चिटकवायचंय हे अशा पद्धतीनं असं. आणि आपली जी ही इयरिंग असते ना ती आता यामधून आपल्याला घालायची आहे. आपलं जे बँडेड असतं त्याला पाठीमागे होल पडेल असं एकदम हळूवार दाबायचंय, आपोआप त्याला पाठीमागे होल पडतं. हा, आणि अशी घालायची आहे. तर पहा, हा हॅक वापरून तुम्ही जर अशा मोठ्या मोठ्या सुद्धा इयरिंग जर घातल्या ना तर याचा लोड आपल्या कानावरती न येता आपण जे पाठीमागे बँडेड लावले ना त्यावरती तो लोड येतो आणि त्यामुळे आपला कान दुखतही नाही आणि आपले जे कानाचे होल असतात ते देखील मोठे होणार नाही.
सध्याची आपली धावपळीची जीवनशैली, त्यात हे बदलतं वातावरण, याचा परिणाम म्हणजे आपल्या त्वचेवर होत असतो, ज्यामुळे आपली त्वचा डिहायड्रेट आणि डल होते. मग आपल्या चेहऱ्यावरचा तो पिंक फ्लश ग्लो हरवून जातो. आपली त्वचा डिहायड्रेट होण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे डिहायड्रेशन. मी सुद्धा डिहायड्रेशन आणि डलनेस कमी करण्यासाठी खूप सारे प्रोडक्ट्स ट्राय केले, पण एकतर ते खूप हेवी किंवा ग्रीसी असायचे किंवा जस्ट ते स्किन हायड्रेट करायचे, पण तो पिंक फ्लश ग्लो अजिबात यायचा नाही. मामाअर्थने या सगळ्यावर एक भन्नाट सोल्युशन आणलं आहे, ते म्हणजे बीटरूट हायड्राफुल मॉइश्चरायझर. आणि यात असलेल्या इन्ग्रेडियंट्समुळे मी सुद्धा सध्या हे ट्राय करते आहे. सर्वात पहिल्यांदा बीटरूट जंटल फेस वॉशनी आधी फेस वॉश करून घ्यायचा आणि त्यानंतर हे मॉइश्चरायझर आपल्याला अप्लाय करायचं आहे. यात असलेलं बीटरूट आणि हायलुरॉनिक ऍसिड मुळे आपल्या त्वचेला इन्स्टंट हायड्रेशन मिळते आणि त्वचा कोमल होते आणि याच्याच कॉम्बिनेशनमुळे त्वचा हेल्दी होते आणि नॅचरल पिंक ग्लो आपल्याला परत मिळतो. हे मॉइश्चरायझर लाईटवेट आणि जेल स्ट्रक्चर असल्यामुळे लगेच स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊन आपली त्वचा इन्स्टंट हायड्रेट होते.
तर हे प्रोडक्ट तुम्हाला Amazon, नायका आणि फ्लिपकार्ट वरती तर मिळेलच, शिवाय तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा. आणि मामाअर्थच्या ऍप किंवा वेबसाईट वरून तुम्ही जर परचेस करणार असाल तर स्क्रीनवर दिलेला माझा हा कोड यूज करा आणि ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट सुद्धा मिळवा. तुम्ही ऑर्डर केल्यानंतर तुमची प्रत्येक ऑर्डर मामाअर्थच्या ट्री प्लांटेशनच्या वेबसाईट बरोबर लिंक होणार आहे आणि दोन हजार पंचवीस पर्यंत एक मिलियन झाडे ते लावणार आहेत. तर त्यामुळे तुम्ही हे प्रोडक्ट कुठून परचेस करणार मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आता आपला पुढचा हॅक याच इयरिंग वरती आहे. म्हणजे मी काही एवढी ब्युटी एक्सपर्ट वगैरे नाहीये, पण तरी सुद्धा पहा आपल्याला कुणीतरी सांगितलेलं असतं किंवा आपलं एक ऑब्झर्वेशन असतं, त्या थ्रू हा हॅक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पहा, आपल्या ड्रेसचा जर असा गोल गळा असेल किंवा असा व्ही नेक असेल किंवा असा डीप नेक असेल तर ना आपल्याला हे असे छान मोठे असे लटकन असलेले कानातले खूप छान दिसतात अशा ड्रेसेस वरती. पण जर जर तुमच्या ड्रेसला अशी कॉलर असेल किंवा बॉटल नेक असेल किंवा असा एकदम असा बंद गळा असेल तर असे कानातले त्यावरती अजिबात सूट होत नाहीत. तर याऐवजी आपण हे जे असे स्टड येतात ना, म्हणजे असे छोटे छोटे कानातले, ते जर यावरती वापरले ना तर ते खूप छान दिसतात. हे पहा असे. म्हणजे आता हे माझं ऑब्झर्वेशन आहे बरं का, तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे असे कानातले कोणतेही असू द्यात, तुमचे जर मल्टी कलरचे जर असतील ना तर ते खूप साऱ्या ड्रेसवरती मॅच सुद्धा होतात. आपण आपल्या साड्यांवरचे शिवलेले जे ब्लाऊज असतात ना तेच तेच नेहमी घालतो आणि प्रत्येक वेळेस साडी नेसल्यावरती अगदी तोच लुक क्रिएट होतो आणि मग नंतर नंतर आपल्याला ती साडी नेसायचाच कंटाळा येतो. मग अशा वेळेस आपण आपल्या साड्यांवरती वेगवेगळ्या प्रकारचे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज सुद्धा वापरू शकतो, ज्याने आपल्या साडीचा लुक चेंज होईल. किंवा मग आपले जे ड्रेसचे जॅकेट्स असतात ना, म्हणजे असे हे प्रिंटेड जॅकेट, हे माझ्या एका ड्रेसवरचं जॅकेट आहे, तर असे जॅकेट सुद्धा आपण या साड्यांवरती घालून या साड्यांचा लुक चेंज करू शकतो. हे जे माझे प्रिंटेड जॅकेट आहे ना ते सुद्धा मी बऱ्याचशा माझ्या साड्यांवरती वापरते आणि आताही हे जॅकेट मी तुम्हाला या साडीवरती घालून दाखवणार आहे. तर पहा अशा पद्धतीने मी फक्त ड्रेसवरचं जॅकेट याच ब्लाउजवरून घातलेलं आहे आणि एकदम असा वेगळा लुक आलेला आहे साडीला. आता हा माझा सेमच कलर आहे म्हणजे पिंक पिंक, पण जर कॉन्ट्रास्ट कलर असेल तरी सुद्धा छान दिसेल. तर अशाच पद्धतीने वेगवेगळे जॅकेट्स जर तुमच्याकडे असतील किंवा क्रॉप टॉप जर तुमच्याकडे असतील तर तरी देखील तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या त्याच त्याच साड्यांना नवीन लुक देऊ शकता. आहे की नाही भन्नाट आयडिया? ट्राय करून नक्की पहा आणि तुम्हाला सुद्धा हा हॅक आवडला का मला कमेंट करून नक्की सांगा. आपण जे असे नेकलेसेस घालतो ना, साडीवर असेल किंवा ड्रेसवर असेल, तर हे जे नेकलेस आहे ते अजिबात एका जागेवर राहत नाहीत. म्हणजे कधी कधी ते पदराच्या आत जातात, मग त्याचा लुक चेंज होतो. कधी आपण जसं मूव्ह होतो तसं इकडे तिकडे मूव्ह होतात आणि मग त्याचा संपूर्ण लुक निघून जातो. तर हे नेकलेस व्यवस्थित एका जाग्यावर राहावेत यासाठी सुद्धा आपल्याला इथे एक हॅक कामाला येणार आहे. तर यासाठी आपल्याला वापरायचा आहे तो म्हणजे डबल साइडेड टेप. तर या डबल साइडेड टेपचा एक तुकडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर अगदी छोटासा पीस मी असा काढून घेतलाय आणि हा आपल्याला या आपल्या नेकलेसच्या बरोबर पाठीमागे चिटकवायचा आहे. आणि हे जे पेंडंट आहे आपलं ते बरोबर जिथे येते समोर तिथे साडीवर अशा पद्धतीने चिटकवून टाकायचं. म्हणजे आता आपण कितीही हललो तरी देखील आपलं हे नेकलेस काही जागचं हलणार नाही आणि आपला लुक अजिबात चेंज होणार नाही. एकदम छान व्यवस्थित जसंच्या तसं आपलं नेकलेस राहील.
सॅनिटरी पॅड तुम्ही कसं डिस्पोज करता हे सुद्धा फार महत्वाचं आहे बरं का. म्हणजे बऱ्याच जणी कॅरी बॅग वापरतात किंवा काही जणी न्यूज पेपर वापरतात, पण योग्य पद्धत काय आहे?
यात सॅनिटरी पॅड बरोबर आपल्याला असा जो पेपर येतो तो पेपर आपण जपून ठेवायचा आहे आणि आपलं हे सॅनिटरी पॅड आहे ते यूज केल्यानंतर अशा पद्धतीने रोल करून घ्यायचे आणि रोल करून घेतल्यानंतर सुद्धा हेच पॅड याच पेपरमध्ये आपल्याला पुन्हा रॅप करायचं आहे. आता रॅप केल्यानंतर याच्या शेवटला जो स्टिकर असतो तो स्टिक करून द्यायचा, म्हणजे आपलं हे सॅनिटरी पॅड ओपन होणार नाही. अशा पद्धतीने आपण नेहमीच हे पॅड वापरून झाल्यानंतर डिस्पोज करायला हवेत. बऱ्याचदा असं होतं की आपले ब्लाऊज इथे कमरेला कधी लूज होतात तर कधी टाईट होतात. जर तुमचा ब्लाऊज लूज होत असेल तर इथे आपण असा सेफ्टी पिनचा हा हॅक वापरू शकतो. जेवढा आपल्याला ब्लाऊज टाईट करायचा आहे त्या जागेवर अशा पद्धतीने सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे इथे याचं हुक अडकवण्यासाठी एक काज तयार होईल आणि आपल्या ब्लाऊजचा हुक यामध्ये अडकवून द्यायचं. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला आहे तेवढा ब्लाऊज ब्लाऊज अगदी झटपट टाईट होईल, अजिबात अल्टर सुद्धा करावा लागणार नाही.
तर मग मैत्रिणींनो, सांगा बरं तुम्हाला उपयोगाचे वाटले की नाहीत हे हॅक्स? आणि जर वाटले असतील तर आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आणि मामाअर्थच्या बीटरूट हायड्राफुल मॉइश्चरायझरची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर चेकआउट करा.